गणेशोत्सवाच्या काळात घरोघरी पूजेसाठी विविध फुलं, पानं आणि वनस्पतींचा वापर होतो. आरोग्यदायी गणेशोत्सव या संकल्पनेतून Kolhapur आतील निसर्गमित्र संस्थेनं एक कार्यशाळा घेतली. त्यातून निर्माल्यातील फुलं आणि अन्य वनस्पतींपासून घरच्या घरी शॅम्पू, साबण, हळद कुंकू, गुलाल कसं करता येईल याची प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. गणेशोत्सवातील निर्माल्य नदी किंवा ओढ्यात न टाकता त्यापासून अत्यंत उपयुक्त वस्तू बनवता येतात हे या कार्यशाळेतून शिकवण्यात आलं. आंतरराष्ट्रीय शाश्वत विकास वर्षाचं औचित्य साधून Kolhapur आतील निसर्गमित्र संस्थेनं यावर्षी आरोग्यदायी गणेशोत्सवाची संकल्पना मांडली आहे. गणेशोत्सवाच्या काळात विविध प्रकारची फुलं, दुर्वा, बेल, आघाडा, तेरडा, तुळस यांचा वापर होतो. देवावरची फुलं किंवा वनस्पती रोज बदलल्या जातात. त्यामुळं तयार झालेलं निर्माल्य नदी नाल्यात टाकलं जातं. पण अशा निर्माल्यातून घरच्या घरी उत्तम आरोग्यदायी उत्पादन बनवता येतात याचं प्रात्यक्षिक डॉक्टर मेघा शिंगे यांनी दाखवलं. तेरडा, शंखपुष्पी, आघाडा, द्रोणपुष्पी अशा वनस्पतींचा गणेशोत्सवात प्रामुख्यानं वापर होतो. त्यापैकी तेरडा आणि द्रोणपुष्पीचा साबण बनवता येतो. जास्वंद आणि रिठ्याच्या अर्कातून हर्बल शॅम्पू होऊ शकतो. हळकुंडापासून हळद, गुलबक्षीची पानं वाळवून गुलाल, शेंद्रीच्या बीपासून अष्टगंध, तेरड्याच्या वनस्पतीपासून मेहंदी किंवा उटणं बनवता येतं. तर खाऊच्या पानांचं उत्तम सरबत बनतं. निर्माल्यातील फुलं आणि नारळाची शेंडी यातून धूप करता येतो. गणेशोत्सवात वापरल्या जाणाऱ्या प्रत्येक फुलाला, पानाला आणि वनस्पतीला औषधी महत्त्व आहे. त्यामुळंच कदाचित गणेशोत्सवात अशी पानं फुलं वापरली जात असावीत.
निसर्गमित्र परिवारामार्फत यावर्षी आम्ही आरोग्यदायी गणपती उत्सव साजरा करण्याच्या निमित्तानं आम्ही गणपती उत्सवामध्ये वापरण्यात येणाऱ्या ज्या 74 वनस्पती आहेत, ह्या सगळ्या वनस्पती ह्या औषधी गुणधर्म असणाऱ्या आहेत आणि याचा उपयोग हा आपल्याला दैनंदिन व्यवहारामध्ये करता येतो आणि त्या निमित्तानंच पूर्वीच्या लोकांनी गणपती उत्सवामध्ये या वनस्पतींचा वापर करायला सांगितला आहे.
निर्माल्यामध्ये गूळ, लिंबाचं साल, पाणी एकत्र करून उत्तम लिक्विड साबण बनवता येतो. गणेशोत्सवात वापरल्या जाणाऱ्या अनेक वनस्पती त्वचा विकारावर उपयुक्त असतात. त्यामुळंच निसर्गमित्रनं आयोजित केलेल्या या शिबिरातून सुमारे 40 महिलांना व्यवसायाचं एक वेगळं दालन खुलं झालंय. वनस्पती अभ्यासक सोहम हळदीकर यांनी प्रत्येक वनस्पतीची शास्त्रीय माहिती आणि उपयोग याविषयी माहिती दिली. तर डॉक्टर मेघा शिंगे यांनी वनस्पतीपासून आरोग्यदायी उत्पादनं कशी बनवायची याचं प्रात्यक्षिक दाखवलं.
शंकरोबा या वनस्पतीपासून आपण सोप बेस वापरून त्वचाविकारावर उपयोगी येणारा साबण तयार केलेला आहे. गौरीच्या पानाची, तेरड्याच्या पानाचा अर्क करून याचाही साबण बनवलेला आहे. तेरड्याच्या पानापासून आणि फुलापासून हाताला लावणारी मेहंदी बनवलेली आहे. रिठा आणि जास्वंदीच्या फुलाचा अर्क करून यापासून साबण आणि शॅम्पू बनवलेला आहे. घरच्या घरी हळकुंडापासून लिंबाचा रस मिक्स करून कुंकू बनवलेला आहे. शेंद्रीच्या बियांचा अष्टीगंध बनवलेला आहे.
गुलबाक्षीच्या फुलाला वाळून ह्यापासून गुलाल बनवला जाऊ शकतो.
गणपती हा बुद्धीची देवता आहे. गणेशोत्सवात वापरल्या जाणाऱ्या विविध वनस्पतींचं संवर्धन होण्याची आता गरज आहे. त्यामुळं आदर्श सहेली मंचच्या माध्यमातून या प्रत्येक वनस्पतींची रोपनिर्मिती सुरू करण्यात आली आहे. या कार्यशाळेसाठी राणीता चौगुले, ज्ञानदेव चौगुले, सुलभा मिरजकर, सीमा चौगुले, मिनल भोसले, पराग केमकर, अस्मिता डोंगरे, पल्लवी चौगुले यांनी परिश्रम घेतले.